विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी Kolhapur पोलीस दल सज्ज झालंय. रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या बरोबरीनं अवैध धंद्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करायला सुरुवात केली आहे. दरम्यान आज Kolhapur शहरामध्ये ठिकठिकाणी पोलिसांनी संचलन केलं. त्यामध्ये परराज्यातील पोलीस कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Kolhapur पोलीस दल सजग आणि सतर्क झालंय. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस दलानं ठोस पावलं उचलली आहेत. त्यानुसार 2000पेक्षा अधिक जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तर अवैध धंद्यांवर पोलिसांची करडी नजर आहे. दरम्यान आज शहरातील विविध भागात पोलिसांकडून सशस्त्र संचलन करण्यात आलं. सदर बाजार, विचारे माळ, कदमवाडी चौक, कपूर वसाहत, कनान नगर, नागाळा पार्क, माकडवाला वसाहत, ताराराणी चौक परिसरात शाहूपुरी पोलिसांनी संचलन केलं. त्यामध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलातील एक अधिकारी आणि 38 जवानांची तुकडी तसंच शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर, 4 उपनिरीक्षक आणि 30 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतही आज सशस्त्र संचलन करण्यात आलं. महाराणा प्रताप चौक, मराठा बँक परिसर, सिद्धार्थनगर, बुधवार पेठ, लक्षतीर्थ परिसरात पोलिसांनी संचलन करून आपल्या तयारीची चुणूक दाखवली. पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्यासह 2 अधिकारी, 22 कर्मचारी तसंच परराज्यातील पोलिसांच्या बटालियनमधील अधिकारी, जवान आणि शासकीय वाहनांचा या संचलनात समावेश होता. निवडणूक काळात समाजकंटकांवर जरब बसावी आणि जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था उत्तम राहावी यासाठी पोलीस दलानं कंबर कसली आहे.